हाय हाय दादांनो नमस्कार. पाणी चालू आहे चिकवाला पाजायला चालू आहे. <clears throat> Light आली आहे आत्ता. तुमचं कसं काय चालू आहे? एकदम मस्त. काय चाललंय बाकी? काय मजेत? आणि काय चाललंय बाकी विशेष? निवांत. काम चालू आहे पाणी पाजायला. आता कसं आहे चिकवाचं, कसं आहे चिकवाला काय आपल्याला काय लागत नाही, खत लागते, रसायन खत घालायला लागते पाण्यात. पाण्यात पुढं टाकायला लागते आळ्यातनं, असं असं मिक्स करून टाकायला लागते, रसायन खत लागते त्याला. आणि हे कसं आहे, चिक्कूवर झाडावर चढून काढायला लागते ती. कसं आहे, आता झाडं लय मोठी झालेली आहेत, कारण वर झाडं ला मोठी झालेली आहेत. कसं आहे, वर चढून झाडावर चढून काढायला लागते. पाणी कसं आहे आमचं इकडं आमच्या भागात राहणं कशी आहे ती अशी खडकाची रानं आहे ती, लगी पाणी दिले की आणि वाळते. काळी माती नाही आमच्याकडे राहणं, काळी मातीची नाही ती, खडकाची रानं आहे ती, त्यामुळं काय लगेच वाळते पाणी दिले की. आणि जर आठवड्याला चिखवाला द्यायच लागते पाणी. कसं आहे वाळते मागं दिल तसं पुढं वाळते पाणी. पाणी द्यायलाच लागते, आठवड्यानं द्यायच लागते पाणी. आणि काय बाकी विशेष? एकदम मस्त निवांत चालले ना आज, एकदम कडक.